नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी ओरीयो बिस्किटनी केक बनवूया. म्हणजे कधी आपल्याला मन झालं केक खायचं, घरी बिस्किट असेल तर आपण लगेच बनवू शकतो. त्यासाठी इथे मी एक मोठा पॅकेट ओरीयो बिस्किट घेतलेले आहे आणि त्याची क्रीम काढलेली नाही आहे. सर्व बिस्किट मी तसेच मिक्सरमध्ये घेऊन बारीक वाटून घेणार आहे. आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे त्याची. ह्याच्यात मी दोन टेबलस्पून साखर घालत आहे, थोडासा गोडवा अजून वाढवायसाठी, कारण बिस्किट तर ऑलरेडी गोड असतेच, म्हणून फक्त दोन टेबलस्पून साखर घातलेली आहे. आणि बघा बारीक पावडर झालेली आहे. आता ह्याच्यात मी अर्धा टेबलस्पून घालत आहे बेकिंग पावडर आणि पाव टेबलस्पून घालायचं आहे बेकिंग सोडा. जास्त नाही घालायचं आहे कारण आपण बिस्किट कमी घेतलेले, एकच पॅकेटचं करत आहोत आपण. आणि ह्याच्यात दूध घालायचं आहे. आता दूध मी घेतलेले आहे अर्धी वाटी, पण मी एवढं घालणार नाही आहे, जशी गरज लागेल तसंच घालणार आहे मी दूध, पण मला वाटत नाही अजून दूधची आवश्यकता आहे. व्यवस्थित आपलं पेस्ट तयार झालेलं आहे मिश्रण, कारण आपल्याला जास्त घट्टही नको आहे आणि जास्त एकदम लिक्विड पण नाही करायचं आहे आपल्याला मिश्रण. ते परफेक्ट झालेलं आहे. कट अँड फोल्ड करूया दोन मिनटं आपण. तसं कट अँड फोल्ड प्रकारे मिक्स केलं का इथे मी टीन घेतलेली आहे, त्याच्यात मी बटर पेपर ठेवलेला आहे तेल लावून, ह्याच्यात ओतूया. आणि इथे मी काय केलं आहे ना, दोन तीन बिस्किट असे घेतलेत आणि त्याच्यातल्या आतली जी व्हाईट क्रीम आहे त्याची मी लेअर लावत आहे. आणि मी ह्याच्यात व्हॅनिला एसेन्स वगैरे घातलेलं नाही आहे, कारण बिस्किटमध्ये व्हॅनिला फ्लेवरचंच घेतलेलं आहे, तर त्याच्यात व्हॅनिलाची टेस्ट आहेच ऑलरेडी. ते थोडीशी अशी क्रीम पसरूया. आणि आता बाकी जे उरलेलं मिश्रण आहे केकचं ते आपण ह्याच्यावर सगळं पसरवूया आणि थोडंसं टॅप करूया, म्हणजे आतमध्ये जी हवा असेल ती निघून जाईल. आणि ह्याला बेक करायला ठेवूया. तर इथे मी हमेशा तुम्हाला माहिती आहे केक वगैरे नानकटे बनवताना हेच वालं भांडं मी वापरते, तेच मी पाच मिनटं अगोदर प्रीहीट करायला ठेवलेलं. त्याच्यात आपण केक बनवायला ठेवूया. एक वीस मिनटं अगोदर आपण चांगलं असं बेक करून घेऊया. वीस मिनटांनी बघूया आणि मग ब-, बघा चांगलं पंचवीस मिनटं लागलेत मला केक बेक करायला आणि छान मस्त आपला केक झालेला आहे तयार. ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा मस्त सुंदर आपला केक दिसतोय. आता वरचं पेपर काढून बघूया. मग छान झालेला आहे, सॉफ्ट पण झालेला आहे. ॲक्च्युली केक मस्तच झालेला आहे. तुम्ही घरी कधीही बनवू शकता, कोण अचानक पाहुणे आले तरी तुम्ही लगेच हे बनवू शकता. आणि तेल तूप काही न वापरता, बटर काही नाही वापरलं मी, तरी शाईन बघा किती छान आली आहे केकला आणि स्पॉन्जी झालेलं आहे एकदम. मी तर आता हा सिम्पल केलेला आहे, तुम्ही वरून आता याच्यावर क्रीम वगैरे पण काही असं लावू शकता. मग आता कट करून घेऊया. कटही मस्त असं सॉफ्टली होतोय आणि बघा किती छान अशी जाळी पडलेली आहे केकला.
आपण बाहेरून जसं प्लम केक वगैरे आणतो किंवा घरी बनवतो त्या प्रकारेच झालेला आहे, सॉफ्ट आणि स्पॉन्जी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असा केक बनवा आणि खाऊन बघा कसा लागतो आणि मला कमेंट करून सांगा.